नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनल तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता श्रावण पण संपलेला आहे, गणेशोत्सव पण झालेला आहे आणि आता सुरू झालेला आहे नॉनव्हेज खाणं. आणि हा आम्ही एकदा खाऊन झालो आहे, तेव्हा मी व्हिडिओ नाही बनवला. फिश आणली होती आणि मस्तपैकी फिशची करी, फिश फ्राय मनसोक्त खाऊन झालेला आहे. आणि आज आणला आहे केसरचा फेवरेट. काय केसरचा फेवरेट आहे तर कोलंबी.
कोलंबी.
आणि तू काय म्हणते त्याला?
किडा.
किडा म्हणते केसर कोलंबीला. काय मोठा किडा, काय म्हणायची तू?
किडा, मोठा किडा.
हा, मोठा किडा. तर हे केसरचं नाव ठेवलेलं आहे. तर आज त्याचा मी राईस बनवणार आहे, कोलंबी भात बनवणार आहे. तर आता आपण जाऊया आमच्या किचनमध्ये कोलंबी भात बनवायला केसरसाठी स्पेशली. आलेली आहे माझ्या किचनमध्ये आणि आता पहिल्यांदा ते गॅस चालू करते आणि कढई ठेवलेली आहे गॅसवरती. आधी मला थोडंसं एक वाटप बनवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी आधी पहिल्यांदा थोडंसं खोबरं मला भाजून घ्यायचं आहे आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. आता इथे आणलेली आहे कोलंबी, थोडी मीडियम आहे, एकदम छोटी पण नाही, चांगली भेटली आहे. आणि इथे घेतलेला आहे कांदा घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, टमॅटो आणि लसूण. आणि आता मला कढीपत्ता घ्यायचा आहे. आता मी थोडासा राईचं तेल घेते आहे, थोडंसं मला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे त्यासाठी. आणि कोलंबी छान भेटलेली आहे आज आम्हाला. Santosh, किती कशी भेटली रे?
Two hundred.
दोनशेला.
हो.
कढीपत्ता घेतलेला आहे आणि कांदा, थोडासा कांदा मी जे आपण परत फोडणी बनवणार आहे भातासाठी त्यासाठी ठेवणार आहे. मोस्टली मी कांदा याच्यामध्ये आपण जे वाटप बनवणार आहोत ना त्याच्यामध्येच टाकणार आहे. आज थोडासा वेगळ्या टाईपमध्ये बनवते कोलंबी भात, बघूया कसा होतो. म्हणजे ॲक्च्युली छानच होतो असा. माझ्या एका फ्रेंडचीच रेसिपी आहे. त्या मला खूप जुन्या फ्रेंड आहे, खूप जुन्या म्हणजे जेव्हा माझं लग्न झालं होतं आणि आम्ही एका ठिकाणी राहायला होतो, तर तिथे आमच्या बाजूलाच राहत होत्या. तर त्या असं करायच्या, पुलाव किंवा असं काही बनवलं ना तर असं थोडंसं ना वाटप बनवून टाकायचं आणि इतकं टेस्टी असायचं ना त्यांचं, मला तर खूप आवडायचं. आणि आई बनवताना मी काही जास्त कधी लक्ष दिलं नव्हतं जेवण बनवताना, पण जेव्हा लग्न झालं ना तेव्हा मग हळूहळू हळूहळू चव आवडते. मग ते आता परत आपल्याला जास्त खायचं असेल ते खाऊ शकत नाही ना, एखाद्याने आपल्याला दिलं तर किती थोडंसं देणार, ते आपण जास्त नाही खाऊ शकत. मग ते शिकायचं तशी टेस्ट आणण्यासाठी, असं करून करून मी शिकत गेली. आणि आता तर छान बनवतेच मी जेवण, अगदी नाही Santosh?
आता बनवते सर.
<laughs>
पहिलंच आपल्या खायच्या म्हणजे बनवणार कोण?
हो,
एक तर तुला बनवता येत नव्हतं, एक तर मला. मी थोडं थोडं तर बनवायचं, थोडं थोडं तू बनवायची.
<laughs> Santosh पण माझ्यापेक्षा जास्त Santosh यायचं बनवायला.
हा, ते म- मला फक्त काय डाळ भात भाजी न
मला पण आईचं असं कधी कधी बघितलेलं असायचं, पण कसं जॉब वगैरे करायचं त्याच्यामुळे मग काय एवढं लक्ष द्यायला नाही भेटायचं. पण मग लग्न झाल्यानंतर आपल्याला खायचंय तर काही ना काहीतरी बनवायचं. आम्ही लग्न झालं तेव्हा काय असायचं, त्याला तर आमचं कुळथाचं पीठ जे आमच्या कोकण साईडला फेवरेट आहे पिठी, तर ते आमच्याकडे आणलेलंच असायचं.
कुळ
म्हणजे पिठी भात आणि डाळ भात हे दोनच आम्ही बनवायचो खरं तर, कारण आम्हाला टाइम पण नसायचा.
पिठी भात असा आमचा रोजचाच असा.
दोघे जॉब करायचो, सकाळी उठलं का चाललो कामाला, रात्री आलो लेट, मग आता काय पटकन बनवणार, तर हे बनवायचं. नाही तर मग सकाळी जाताना कुकर लावायचा, डाळ आणि भात त्या कुकरमध्ये ठेवायचा आणि म्हणजे ते लावून निघायचं. म्हणजे कसं आल्यानंतर कमी कमी फोडणी घातली की पटकन जेवायला बसलो. तर यायला पण आम्हाला इतका लेट व्हायचा ना,
मला वाटतं बारा वाजायचे ना.
बारा काय जास्त,
जास्त.
एकच्या आसपास मला वाटतं आपण घरी पोचायचो.
घरी पोहोचायचं, बरोबर.
कारण तिथून परत हा तिथून आपल्याला रिक्षा मिळायची ना.
हम्म, रिक्षा, शेअरिंग रिक्षा होती ना.
हा, नालासोपाऱ्याला होतो आम्ही राहायला, श्रीप्रस्थाला. आणि तेव्हा तर जास्त काय तिथे हे पण नव्हती वस्ती म्हटलं तर. पण ते श्रीप्रसाद चांगला होता, एक कॉम्प्लेक्सच आहे तो नालासोपाऱ्याचा, तर त्याच्यामध्ये सेफ्टी होतं.
हम्म.
तर तिथे आम्ही एक वर्ष फक्त राहिलो, जास्त नाही, फक्त एक वर्ष.
हा,
नंतर मग आम्ही शिफ्ट केलं मालाडला, कारण मला जमत नव्हतं ते अपडाऊन करणं. त्या अपडाऊन करण्यामध्ये मी तर अशी बारीक झाली होती, एक तारीख बारीक होती तेव्हा लग्नामध्ये, आता जशी दिसते तशी नव्हती मी लग्नात, <laughs> तेव्हा खूपच बारीक होती. तर त्याच्यामुळे मग म्हटलं नाही बाबा एवढ्या लांबून प्रवास नाही जमणार आहे. मग आम्ही लगेचच शिफ्ट केलं. तिथे मी जॉब करत होती, आम्ही दोघं पण मालाडला जॉब करत होतो, तर आम्ही तिथे शिफ्ट केलं. मग मग आम्हाला जवळपास जरा जरा झालं काम आणि घर असं. मग थोडंसं आम्ही काय ना काय घरी असं खायला प्यायला बनवायला लागलो असं.
कारण टाइमच तेवढा तसा भेटला ना, नंतर पहिला टाइमच नाही होता ना.
हा, पण खूप मज्जा केली. म्हणजे नवीन नवीन असताना दोघांना पण आम्हाला शिकायचं होतं, तर खूप छान आम्ही एन्जॉय करत करत सगळं केलं. आता थोडंसं खोबरं टाकते कांद्यामध्ये, खोबरं भाजून घ्यायचं आणि आता बरोबर लसूण पण टाकते, म्हणजे लसूण पण भाजली जाईल याच्यात. आता ह्या वस्तू मला थोडं थंड करून वाटून घ्यायचंय. हीच एक स्टेप आहे जी जरा थोडीशी आपल्याला एक्स्ट्रा स्टेप आहे कोलंबी पुलाव, सॉरी कोलंबी पुलाव नाही, कोलंबी भात मध्ये.
तर आता आपला हा मसाला भाजलेला आहे, तर हे काढून घेते. आता आपलं हे जे आपण वाटप करण्यासाठी आपण भाजून ठेवलेलं आहे कांदा आणि खोबरं, ते थंड होईपर्यंत आपण इथे आपली फोडणी पण घालून घेऊया. आणि आता मी जास्त नाही, थोडंसंच टाकणार आहे राईचं तेल, माझं फेवरेट झालं आहे आता. आणि त्याच्यात एक सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे कढीपत्ता, ज्याने राईच्या तेलाचा जो स्मेल आहे तो निघून जातो, जास्त मग स्मेल येत नाही आपल्याला. कांदा टाकूया.
मग ह्याचा आता काय बनवणार? हे तर भाजून काढलंयस तू.
हा, ते आपल्याला एक्स्ट्रा टाकायचं, म्हणजे वाटण करून टाकायचं आहे ते. आपण जे ग्रेव्ही आपण करणार ना मसा आपला कोलंबी भातची, त्याच्यामध्ये आपल्याला हे सुद्धा टाकायचं.
हा.
पहिला हे थोडं थोडं भाजून, तसं जास्त नाही, आता कांदा मेन थोडासाच घेतला, टोमॅटो मात्र आपल्याला चांगला घेतला आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहेत.
हम्म.
संतोषला एक वाक्य सांगितलंय बोलायला, पण ते अजून बोलत नाहीये तो. काय विचारलं होतं मला तू?
मी विचारलं होतं उद्या डब्याला भाजी काय आहे.
त्याला दोनदा बोलायला सांगितलं, तो इतका घाबरत घाबरत बोलतोय. म्हटलं अरे व्हिडिओ मध्ये एवढं काय घाबरत घाबरत बोलतोय. म्हटलं अरे उद्या मुगाची भाजी आहे. मी म्हटलं व्हिडिओ मध्ये बोल, उद्या काय भाजी आहे. एकदम घाबरत घाबरत बोलतो. म्हणलं ठीक आहे. मूग आहेत, मूग ठेवलेले आहेत भिजत, उद्या सकाळी डब्याला. मोस्टली आमच्याकडे मूग चणे हेच असतं सकाळी नाश्त्याला, चपाती आणि नाश्त्याला पण आणि संतोषच्या टिफिनला पण, दोन्हीला होऊन जातं. तर आता टोमॅटो पण टाकते याच्यामध्ये वाटण. आता याच्यावरती थोडं झाकण ठेवूया, कारण टोमॅटो चांगले त्याच्यामध्ये शिजले पाहिजेत म्हणून. थोडं बारीक पण गॅस ठेवला, तोपर्यंत आपण हे मिक्सरला लावून घेऊयात. आपलं थंड झालेलं आहे. कांदा, खोबरं आणि लसूण आणि कढीपत्त्याचं वाटप बनवून घेऊया. आपले टोमॅटो शिजलेले आहेत. आता आपण जे वाटप बनवलेलं आहे ते टाकूया. आता ह्याला आपण चांगलं शिजवून घेऊया थोडं. खोबऱ्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि ते आपण ह्याच्यात टाकून घेऊया. ते आपण जरा फास्ट करूया आता आपण गॅस जरा.
आता आपल्याला जसं तिखट लागतं त्याप्रमाणे आपण तिखट टाकून घेऊया. थोडंसं हिंग, थोडीशी हळद आणि आता आपण ह्याला एक छान एकदम मस्त अशी उकळी काढून घेऊया. आणि आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि थोडा बारीक गॅस ठेवूया आणि एकदम छान त्यामध्ये शिजून घेऊया. आपला जो मसाला आपण बनवलेला आहे त्याला साईडला त्याच्यात तेल पण आपल्याला सुटलेलं दिसेल जेव्हा तो शिजेल तेव्हा. तोपर्यंत मी आता हे तांदूळ धुवून घेते. आज थोडा जास्तच भात घेतलेला आहे, कारण असं काही असतं की आपण थोडा एक्स्ट्रा खातोच, किती नाही म्हटलं तरी एक्स्ट्रा खातोच, चव लागते तोंडाला, त्याच्यामुळे थोडासा मी एक्स्ट्रा भात घेतलेला आहे ह्यात. आता बघूया, नाही अजून थोडंसं भाजायला पाहिजे.
पण ग्रेव्ही टाईप झालेलीच आहे ना.
ग्रेव्ही झालेली आहे पण थोडंसं ना तेल बाहेर निघणार.
किती पाच मिनटं ठेवूया.
हम्म आता हे थोडं थोडंसं आपल्याला दिसतंय ना तेल बाहेर येत आहे.
हम्म.
तर आपण याच्यामध्ये आपण पहिला आधी पाणी टाकून घेऊया. आता आपल्याला जसं पाणी लागणार आहे भाताला त्याप्रमाणे आपण पाणी टाकून घेऊया. आता आपल्याला जरा पाण्याला उकळी यायला देऊया, मग आपण जो भात धुवून ठेवलेला आहे तो आपल्याला टाकायचा. आता थोडासा तो भिजलेला पण आहे तर आपण तो टाकून घेऊया, जसं कड येईल तसं. मीठ टाकून घेऊया, नाही तर आपल्याला मीठ विसरायला होईल. बघा आता छान उकळी आलेली आहे आणि बघितलं तुम्हाला दिसत असेल साईडला तेल पण दिसत आहे. आणि माझं चे तेल थोडं कमीच असतं त्याच्यामुळे तुम्हाला जास्त तेल दिसणार नाही. आता पहिल्यांदा भात टाकून घेतलेला आहे. आता आपण <clears throat> आता आपण कोलंबी पण टाकूया. मी आधी कोलंबी मसाल्यामध्ये भाजून नाही घेतली, कारण अशी जर केली तर जास्त टेस्टी लागते खरं तर. आपण ते मसाला भात मसाला जो आपण शिजवतो तेव्हा टाकली ना तर थोडीशी गोडसर लागते असं मला वाटतं, त्याच्यामुळे मी ती नंतर घालते आणि खरंच टेस्टी लागते अशी. तर आता आपण घालूया. आता मी गॅस पूर्ण बारीक केलेला आहे आणि आता बारीक गॅसवरती आपल्याला भात शिजवायचा आहे. तर आता मी याच्यावरती कोथिंबीर टाकून घेते पहिल्यांदा आणि थोडा दोन चमचे घी टाकते.
आणि आता आपण झाकण ठेवूया आणि बारीक गॅसवरती भाताला शिजवून घेऊया. चला आता आपण ओपन करून बघूया आपला भात रेडी झाला आहे का. झालेला आहे आपला भात, कोलंबी भात आपला मस्तपैकी झालेला आहे. बघा कोलंबी दिसते आहे. आता बसलेलो आहोत आम्ही जेवायला आणि बघूया केसर काय म्हणते, कसा आहे राईस. केसरला खूप आवडतो, स्पेशली तिला कोलंबी भात जास्त आवडतो आणि फ्राय. ते आपण कांदा आणि याच्यामध्ये ती टमॅटोमध्ये ती भाजी बनवते ती नाही आवडत तिला जास्त. थंड करते, खा लवकर, झाला थंड, एवढा नाही लागत. खा, खाल्ला कैसा आहे? नाही आवडला? बोल ना काय झालं?
कर हा की नाही ते तर सांग केसर.
तिखट तिखट झालंय का? जास्त तिखट झालंय? कारण तिला तिखट असलं का हे करते ती. नक्की
तू खाऊन बघ ना.
आणि ते कोलंबी खाऊन बघ, तुला तुझी कोलंबी आली आहे ना त्याच्यात आता. चला मी खाऊन बघते. मला खरं तर हातानेच आवडतं खायला, पण आता घेतलाय चमचा तर खाते. छान झालं आणि तिखट नाही झालं जास्त. नक्की आवडलं ना? परत असं बनवलं चालेल ना? तिला खरं तर कोलंबी भात आवडतो तसा पण, आणि खूप टेस्टी झालेला आहे. आणि ही कोलंबी तुम्ही असं नंतर टाकली ना, जास्त शिजली की मग ती थोडीशी गोडसर लागते असं. म्हणजे मी मगाशी पण सांगितलं की मला तरी तशीच लागते, माहीत नाही. मी आधी जेव्हा बनवायची ना कोलंबी भात तर त्यातली कोलंबी थोडीशी मला गोडच लागायची आहे की नाही Santosh?
हा बरोबर.
पण आता मी ही कोणाच्या तरी याच्यामध्ये व्हिडिओमध्ये बघितलेलं की जेव्हा आपण भात टाकतो ना तेव्हा त्याच्यामध्ये कोलंबी पण टाकायची, म्हणजे जास्त त्याला असं शिजवत नाही बसायचं आणि नंतर परत आपण भात टाकल्यानंतर शिजवते ते एकसाथ शिजली जाते ना त्याच्यामुळे. तर आणि खरोखर खूप छान झाली आहे आणि कोलंबी तर खूपच त्याच्यातली टेस्टी लागते, खरं तर अजून जास्त टेस्टी लागते कोलंबी, है ना. तर बाकी तुम्हाला कसं वाटतात आमचे व्हिडिओ हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्यात आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you so much.
Bye bye.
Bye, good night.
Good night.